लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे जी आर आलेला आहे. लाडक्या बहिणीला आता स तीन ते चार दिवसामध्ये ऑग ऑगस्टचे पैसे जे आहे, सप्टेंबरचे पैसे जे आहे भेटणार आहेत. मात्र आता बऱ्याच लाडक्या बहिणींना प्रश्न पडतो की आमच्यासोबत काय होणार आहे, ज्यांचे जून जुलैचे पैसे बाकी आहेत. आणि ह्या बहिणीला सांगायचं आहे की जी आर नेमका काय सांगतो, तुम्हालाही पैसे किती भेटणार, कधी भेटणार. आता सगळा जी आर मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, मात्र शॉर्टमध्ये. यासोबतच तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, जे पेंडिंग लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासोबत काय झालं, या जी आरमध्ये काय नमूद केलं. यासोबतच मात्र ज्या रेग्युलर लाडक्या बहिणी आहेत <clears throat> त्यांनाही पुढचा जी आर कधी येणार आहे आणि पैसे नेमके खात्यात कधी पडणार आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास मंडळाचा जी आर आलेला आहे. बघा, जी आर पहिले वाचून दाखवतो आणि नंतर सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. आणि यानंतर मात्र तुमचं ई के वाय सी सुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे का हे सांगतो. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन, मग क्रमांक वगैरे दिला, तिसरा मधला जे काही ॲड्रेस पत्ता दिला, तारीख दिली आपल्याला किती, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. बघा <clears throat> चार ऑगस्टची, मात्र जी आर आपल्याला आजचा आहे. जी आर आपल्याला चार ऑगस्टचा म्हणजेच काय, तर जी आरची तारीख ती आहे, मात्र जी आर चारशे दहा कोटीचा मंजूर झालेला आजचा आहे. बघा, <clears throat> राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणाच्या सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. सदर योजनेतील पात्रता कालावधी एकवीस ते पासष्ट वयोगटातील प्रत्येक पात्र महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला तसेच या कुटुंबातील एक केवळ अविवाहित महिलेचा तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे डायरेक्ट डीबीटी दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. बघा, <clears throat> यानंतर मग जी आर काय सांगतो बघा. सदरील योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या सन पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प क्रमांक तीन लेखा शीर्षक बावीसशे पस्तीस यानंतर मात्र सहाय्यक अनुदान वेतनेनंतर उद्दिष्ट एकोणचाळीसशे साठ कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्प तरतुदीमध्ये सामाजिक म्हणजे काय, तर एकोणचाळीसशे साठ कोटी हे मंथली बजेट आहे त्याचं. बघा, सामाजिक व न्याय विशेष सहाय्यक विभागाने संदर्भ येथील शासन निर्णयानं अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर म्हणजेच काय, तर चारशे दहा कोटी अक्षरी चारशे दहा कोटी तीस लाख फक्त इतका निधी विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर विभागाचा उपलब्ध करून दिलेला निधी पात्र लाभार्थी महिलांना अदा करण्यासाठी वितरित जे आहे करण्यासंबंधात विचारधारा करण्यात येत होती. <clears throat> बघा, आता बघा, शासन निर्णय सन पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी क्रमांक एक म्हणजेच काय तर अनुदान वेतनेतर एकोणचाळीसशे साठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदरील योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी अक्षरी रुपये जे आहे अदा करण्यात आलेले आहेत. आता सगळं तुम्हाला समजून सांगतो. बघा, रुपये चारशे दहा कोटी तीस लाख वित निधी वितरित जे आहे मान्यता देण्यात आली आहे. अनुदान स-, स-, सशर्त आहे. बघा, आता हे तुम्हाला जा-, बाकीचं काही ऐकायची किंवा काही वाचायची, अ, सॉरी वाचायची गरज नाहीये. बाकीचं आता मी तुम्हाला जे सांगत आहे ते मुद्दे बघा. <clears throat> काय होत असतं, जी आर निघतो एक पहिले महिला व बालविकास विभागाचा, एक निघतो, अ, सामाजिक न्याय विभागाचा. म्हणजे आपल्या ज्या भगिनी एस सी एस टी कास्टमध्ये जे असतात त्यांच्यासाठी, अ, सामाजिक न्याय विभागाचा जी आर असतो, एक असतो नॉर्मल महिला व बालविकास विभागाचा जी आर. आणि काय असतं मग ही पूर्ण तरतूद जी असते तर ती दोन्ही टप्प्यात जी आहे दोन जी आरमध्ये येते. म्हणजेच काय, त्या महिलांसाठी इकडून, अ, जे काही रक्कम येते महिला व बालविकास विभागाची <clears throat> ती, ती रक्कम आणि बाकीची रक्कम जी आहे ज्या शेड्यूल कास्टच्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी जी आहे, अ, सामाजिक न्याय विभागाची रक्कम येते आणि ह्या दोन रकमे प्लस होऊन लाडक्या बहिणीचा हप्ता पडतात. मात्र आपल्याला जसं सांगितलं तसं पहिला हा जी आर येतो. पहिला हा जी आर आल्यानंतर मात्र दोन दिवसाच्या आतमध्ये सामाजिक न्याय विभागाचा जी आर आल्यानंतर दोन दिवसाच्या आतमध्ये महिला व बालविकास विभागाचा जी आर येतो आणि पैसे भेटायला पुढच्या दोन दिवसात सुरुवात होते. म्हणजे काय तर एकूण चार दिवसाच्या खेळामध्ये पैसा भेटतो. आता पैसा भेटतो, कोणाला भेटणार आहे, कोणा, कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे, मग जुन्या लाडक्या बहिणींना पैसा भेटणार आहे का? यासोबतच मात्र जर आता पैसे भेटले तर मग दिवाळीला दुसरं काही भेटणार आहे का? तर आता सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. बघा, पहिला तर प्रश्न हा तुमच्यासमोर उप-, उपस्थित झालेला आहे की आमचे जून जुलैपासून जे आहे पैसे पेंडिंग आहेत, मग आम्हाला पैसे भेटणार आहेत का? याचं उत्तर हो सुद्धा आहे आणि नाही सुद्धा. हो सुद्धा आणि नाही सुद्धा कसं? <coughs> बघा, जेवढ्या पात्र लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, जेवढ्या काही आपल्या सव्वीस लाख पॉईंट प-, जितक्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्याच्यातून जेवढ्या पात्र झालेल्या आहेत, उदाहरणार्थ एक वीस लाख पात्र झालेले आहेत, तर या वीस लाख लाडक्या बहिणींना जे आहे आपल्याला दीड हजार रुपये प्रमाणे ह्या महिन्यात पैसे भेटणार आहेत आणि जेवढे अपात्र झालेले आहेत त्यांना मात्र पैसे भेटणार नाहीत, कारण पात्रता अपात्रतेची यादी वर गेलेली आहे आपल्याला समजतं. <coughs> म्हणजे सगळी तरतूद जी आहे ऑलरेडी केलेली आहे. मग आता तुमचा दुसरा प्रश्न येतो की आम्हाला जे आहे जून जुलैपासून लाभ भेटेल का?
हो, मात्र या गोष्टीचं उत्तर जे आहे सरकारने अद्यापही दिलेलं नाही. या गोष्टीचं उत्तर सरकारनं अद्यापही दिलेले नाही. मात्र तुम्हाला पात्र केलं एवढं मात्र आपल्याला निष्कर्षातून जाणवतं. आता तुम्ही पात्र झाला आहात तर मग तुमचा पेंडिंग लाभ सुद्धा भेटेल. मग हे लाभ आपल्याला लक्षात कधी येईल माहिती का? की मागं आता तुम्ही बघा, मागचे दोन तीन जर महिन्याची तुम्ही रेशिओ बघितला तर तीनशे पस्तीस कोटी <clears throat> एक रेशिओ होता, तीनशे चाळीस कोटी अशा रेशिओमध्ये जे आहे आपल्याला शेड्यूल जे आहे तर महिलांसाठी पैसे भेटत होते. मात्र यावेळेस किती चक्क चारशे दहा कोटीचा आला. मग जर चारशे दहा कोटीचा आला तर मग पात्र महिलांना ॲड करून आला तर त्याच्यामध्ये सहा हजार रुपये म्हणजे जे काही जून, जुलै, ऑगस्ट तीन तीन हप्त्याचे मिळून जर ह्यांना सहा हजार देणार आहेत असा आला का, तर हेही मात्र आपल्याला आता एक दोन दिवसात स्पष्ट होऊन जाईल. आणि ज्यावेळेस महिला व बालविकास विभागाचा येईल त्याचं बजेट सत्तावीसशे अठ्ठावीसशे कोटी असतं. आता तेच जर समजा जर सहा हजार प्रति महिलाला द्यायचं असेल तर ते बजेट ऑब्विसली पस्तीस पस्तीसशे कोटी म्हणजे छत्तीसशे कोटी इथपर्यंत तर नक्कीच जाईल किंवा चार हजार कोटी, कारण मागचे पेंडिंग द्यावेच लागतील. आणि <clears throat> वाढलं जरी तर तीन हजार कोटी एकच हप्ता द्यायचा तर. तर मात्र या दोन दिवसांमध्ये आपल्याला लक्षात येईल की त्यांना सहा हजार भेटणार का सध्याच दीड हजार भेटणार. पण माझ्या माहितीप्रमाणे पात्र महिलांना मागील योजनेचा जिथून लाभ थांबला ते मात्र भेटणार आहे एवढं मला लक्षात येतं. बाकी <clears throat> लाडक्या बहिणीला प्रश्न काय होतो की मग आता हे सगळं झालं, मग दिवाळीच्या हप्त्याचं काय, दिवाळीला आम्हाला बोनस भेटणार का? तर बघा लाडक्या बहिणींनो, स्पष्ट याचं उत्तर नाही आहे. का बोनस भेटणार नाही तर त्याचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्रात पूर परिस्थिती खूप उत्पन्न झालेली आहे आणि सरकारने जवळपास एकतीसशे कोटी जे आहेत म्हणजे लाडक्या बहिणीचं एका वर्षाचं जवळपास एकतीस हजार कोटी एका वर्षाचं जे बजेट असतं का तेवढं बजेट जे आहे पूरग्रस्तांना, शेतकरी बांधवांना, ज्यांचे गाय ढोरं गेले तर त्यांना, ज्यांचे नुकसान झालं त्यांना जे आहे मदत केलेली आहे. त्याच्यामुळे <clears throat> या महिन्यामध्ये तुम्हाला जे काही उत्पन्न भेटणार होतं, जे काही तुम्हाला बोनस भेटणार होता दिवाळीचा, डबल सॅलरी डबल लाडक्या बहिणीची, तर ती मात्र भेटणार नाही, हे मात्र निश्चित आहे. हा लाभ तुम्हाला बघा पुढच्या चार दिवसात भेटेल, मात्र ते पैसे मात्र तुम्हाला भेटणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही आता त्या आशेवर राहू नका. आता प्रश्न येतो की सर आम्ही ई के वाय सी केलेली नाही, मग करावं काय? ई के वाय सी केली तर लाभ भेटेल का नाही भेटेल? तर बघा ई के वाय सी ई के वाय सीचा <coughs> आणि सप्टेंबर ऑक्टोबरच्या हप्त्याचा काहीही संबंध नाही, एवढं लक्षात ठेवा. ई के वाय सीचा संबंध नोव्हेंबरपासून येणार आहे, नोव्हेंबरपासून ई के वाय सीचा संबंध येणार आहे. या दोन महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला ई के वाय सीची नीड नाही आहे, त्यामुळे दोन महिन्याचे हप्ते तुम्हाला आरामात भेटणार आहेत. नोव्हेंबरपासून मात्र ई के वाय सी करणं अनिवार्य राहील. तर तुम्हाला कसा वाटला जी आर, चांगला वाटला का सांगा मला. आनंदाची बातमी दिली, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रश्नाची थोडीफार उत्तर तुम्हाला मी दिलेली आहे. तर बघा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा.